हा सातवा महिना आहे ज्या महिन्यात सलग पाऊस पडतोय. पाऊस एवढा का पडतोय? तर ह्याचं कारण तुमचे आणि माझे कर्म आहेत, जे काय आपण पृथ्वीचे हाल करतोय त्याच्यामुळे होतंय. साधं गणित सांगतो की जितकं पाणी वर जाणार तितकं पाणी खाली येणार. म्हणजे काय की आपण झाडं तोडतोय, आपण वेगवेगळे मोबाईल्स वापरतोय, आपण वेगवेगळे रस्ते बांधतोय, आपण सगळीकडे कॉन्क्रिटीकरण करतोय. त्यामुळे जे पृथ्वीचं ओव्हरऑल तापमान वाढतंय, त्यामुळे पृथ्वीवरच्या सपाटीवर जे पाणी आहे, मग ते समुद्रातलं असो कुठलंही असो, त्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतंय, बर्फ वितळला जातोय आणि हे बाष्पीभवन झालेलं पाणी पुन्हा वरती जातंय आणि जलचक्र पूर्ण होऊन ते पुन्हा बदा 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 प्रत्येक ठिकाणी पडतंय. आता प्रॉब्लेम असा आहे की हे कुठे किती पडेल हे सांगता येणार नाही. म्हणून अनेक लोकांनी असं सांगितलं की ज्या ठिकाणी काहीच पाऊस पडत नव्हता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला लागलाय आणि ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडत होता त्या ठिकाणी भरपूर कमी प्रमाणात पाऊस पडायला लागलाय. म्हणजे काय की हे एकंदरीत चक्कर होतं ते पूर्णपणे विस्कळीत झाले. त्यामुळे शेतकऱ्याला कळत नाही की कुठली पिकं लावायची, कुठली पिकं कधी काढायची. आता आमच्या भागामध्ये भात खूप मोठ्या प्रमाणात होतो, पण आता भात काढणीला आलाय आणि ऐन भात काढणीच्या वेळेस पाऊस आलाय, म्हणजे भाताचं उत्पादन येणार कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न झालाय. शहरात बसून आपल्याला त्याचं काहीच सोयरं सुतक नसतं. आता असं झालं की अनेक ठिकाणी, अनेक शहरांमध्ये जेव्हा मी माझ्या मुंबईच्या घरी सुद्धा जातोय तेव्हा लक्षात येतंय की आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ए सी सगळीकडे लावले जात आहेत. आता आपल्या घरी ए सी येणं म्हणजे प्रतिष्ठाचं लक्षण आहे असं अनेक जणांना वाटतं आणि ह्या सगळ्यांची बुद्धी थोडी अल्पच असते, कारण की जेव्हा जेव्हा अनेक ठिकाणी ए सी वाढतात याचा अर्थ आपल्याकडची उष्णता वाढते आणि याचा अर्थ आपल्या इकडच्या पर्यावरणाचा समतोल पूर्णपणे ढासळलेला आहे. आपण आपल्या भारतामध्ये मध्यमवर्गीय घरामध्ये ए सी येणं म्हणजे खूप प्रतिष्ठेचं लक्षण असतं आणि काहीतरी आपण मोठं काम केलं असं आपल्याला वाटतं. आता हा जो पाऊस आहे हा दरवर्षी असाच येणार आहे, कारण आपण त्याचं तापमान पूर्णपणे बिघडवून टाकलंय. त्यामुळे पिकं कुठली नक्की कधी घ्यायची, काय पेरायचं, हा शेतकरी म्हणून सगळ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे. आता जरी हिवाळा असला तरी तुम्हाला माझ्या मागचं सगळं वातावरण हे पावसाळा असल्यासारखं वातावरण दिसतंय. आता ह्या सगळ्याचं करायचं काय हा एक मोठा प्रश्न झालाय. पण एक नागरिक म्हणून मी काय करू शकतो, तर मला वाटतं की आपण आपल्या गरजा तरी कमी करता येतील का हा विचार करायला पाहिजे. नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला हिवाळ्यात पाऊस, पावसाळ्यात उन्हाळा, उन्हाळ्यात वेगळंच काहीतरी हे सगळं अनुभवायला येणार आहे. कदाचित कुठेतरी बर्फ पडेल आणि कुठेतरी राजस्थानसारखं वाळवंट पण होईल. अनेक जण म्हणतात दोन हजार पन्नासपर्यंत ही पृथ्वी राहील का तरी, पण मला वाटते पृथ्वी राहील, पण आपण त्याच्यावरती जगणार आहोत त्या ते काही फार छान जगणार आहोत असं काही मला वाटत नाही आहे. कारण जे काही दररोजच्या बातम्यांमध्ये ऐकायला येते त्याच्यावरून तरी आपलं जे क्वालिटी ऑफ लाईफ होतं हे पूर्णपणे खराब झालेलं आहे. जे आपण स- अं, काही वेगवेगळी संसाधनं वापरून, वेगवेगळ्या गाड्या वापरून, वेगवेगळ्या ए सी वापरून आपण आपलं आयुष्य खूप छान आणि सुखकर करायला निघालो होतो, त्या आयुष्याचं काय आपण मात्र करून ठेवलं हे सगळं तुम्हाला दिसतंय. तुमच्याकडे पण हीच परिस्थिती आहे का? ही परिस्थिती थांबवायला काय करता येईल? कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.